आज गडचिरोलीमध्ये नक्षलवादी भूपती आत्मसमर्पण करणार आहे. भूपतीसह 60 नक्षलवादी Gadchiroli पोलिसांना शरण येणार आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये हे आत्मसमर्पण होणार आहे. गेल्या 45 वर्षांपासूनच्या Gadchiroli भागामध्ये भूपतीची दहशत होती. या दहशतीचा अंत होणार आहे. Gadchiroli भयमुक्त होण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये असल्याचं बोललं जात आहे. तरी सर्वात महत्त्वाची बातमी, गडचिरोलीमध्ये आज नक्षलवादी भूपती आत्मसमर्पण करणार आहे. भूपतीसह 60 नक्षलवादी Gadchiroli पोलिसांना शरण येणार आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये हे आत्मसमर्पण पार पडेल. गेल्या 45 वर्षांपासून Gadchiroli भागामध्ये भूपतीची दहशत होती. या दहशतीचा आज अंत होणार आहे. Gadchiroli भयमुक्त होण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये असल्याचं मानलं जात आहे. भूपती कोण आहे पाहूयात. मलजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती तेलंगणा राज्यातील पेदापल्ली जिल्ह्यातील रहिवासी होता तो. 1980च्या दशकामध्ये पीपल्स वॉर ग्रुपमध्ये त्यानं प्रवेश केला. 40 वर्षांपासून नक्षल चळवळीमध्ये तो सक्रिय आहे. नक्षली चळवळीचा थिंक टँक त्याला मानलं जातं.
Zee 24 Taas.